पितृपक्षात कावळ्यांनाच भोजन का दिले जाते? पितृपक्षासह इतर कोणत्याही शुभकार्यात लोक पितरांची आठवण ठेवून कावळ्यांनाच अन्न का देतात? तर एका पौराणिक कथेनुसार इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण केले होते. या कावळ्याने वनवासात असणाऱ्या सीतेला जखमी केले होते. त्यावर सीतेने त्याला तुला अशुभ मानले जाईल, तसेच तुला कोणी स्पर्शही करणार नाही असा शाप दिला व श्रीरामांजवळ कावळ्याची तक्रार देखील केली. तेव्हा श्रीरामांनी जवळच पडलेली दर्भाची काडी फेकून कावळ्याला मारली. त्या काडीने कावळ्याच्या एका डोळ्याचा वेध घेतला. तेव्हापासून त्याला एकाक्ष हे नाव पडले. त्यानंतर जयंताने आपण केलेल्या कृत्याबद्दल श्रीरामांची माफी मागितली. तेव्हा श्रीरामांनी त्याला उशाप दिला. मनुष्य मृत झाल्यानंतर त्याच्या पिंडाला जोपर्यंत तू स्पर्श करणार नाहीस तोपर्यंत त्याचा आत्मा मुक्त होणार नाही आणि त्याचवेळी ही दर्भाची काडी देखील महत्त्वाचे कार्य करेल. आणि तेव्हापासूनच कावळ्याला पितरांचे दूत मानले गेले.